नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5, 6 आणि 7 इंच गळा असताना पहा शोल्डर, मुंढा आणि आकार देताना जो पॉईंट घेतो तो म्हणजे ती खोली जी आहे, आपण जी खोली काढतो ती किती इंचाची घ्यायची हे अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. इथे मी तुम्हाला शोल्डर आणि मुंढा काढण्याचं सूत्र किंवा मुंढा खोली काढण्याचं सूत्र सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईजचा डायग्राम पाहू आणि यानुसारच इथं मी पहा कटिंग करून दाखवेन. ब्लाऊजची उंची घेऊ आपण 14, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेऊया. उंचीचं मार्किंग आपलं झालेलं आहे. आता आपल्याला शोल्डर कसे घ्यायचे आहेत पहा, जेव्हा आपला हा कमी गळा असतो त्यावेळेस. तर डीप नेकमध्ये मी बऱ्याच वेळा तुम्हाला आकार कसे द्यायचे, शोल्डर कसे घ्यायचं हे सांगितलेलं आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर सांगेन. तर जे काही शोल्डर आहे, आता समजा आपलं सपोज पूर्ण शोल्डर 16 इंच आहे, तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे, निम्मा करायचा आहे. किती होतो, 8 इंच. 8 इंचामध्ये पहा आपला निम्मा किती आला, टोटल शोल्डर जे असतं आपलं पूर्ण 8 इंच, 16 इंच आपण घेतलंय, मग त्याचा निम्मा आपल्याला ब्लाऊजवरती टाकायचा असतो, तर 8 इंच. तर 5, 6 आणि 7 इंच गळा असताना यातून आपल्याला 1 इंच वजा करायचं आहे, म्हणजे किती शोल्डर आले पहा, 7 इंच. या पद्धतीने आपल्याला इथं करायचं आहे. जेव्हा 8 इंचाचा गळा असतो तेव्हा तुम्ही 1.5 इंच टोटल जे शोल्डर आहे हे आपलं निम्म जे शोल्डरचा भाग आलेला आहे त्यातून 1.5 इंच मायनस करायचं आहे. तर 5, 6 आणि 7 इंच इथं गळा आहे. शोल्डर आपल्याला इथं किती मिळालं पहा, 7 इंच. तर ते आपण आहे असं इथं 7 इंच घ्यायचं. पहा खूप कमी गळा आहे म्हणून आपल्याला आहे असं. आता इथे 15 इंच शोल्डर जर असतं तर 15 इंचाचा निम्मा 7.5, त्यामधून 1 इंच कमी करून तुम्ही 6.5 असं घ्यायचं आहे. पूर्ण अंगावरती तुम्ही शोल्डर मोजून घ्या. इथं 16 इंच शोल्डरप्रमाणे मी इथं तुम्हाला दाखवत आहे. अजून एकदा असंच आपण 7 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि असं मुंड्यासाठी एक लाईन ओढून घेऊ. इथं जेवढे शोल्डर आहे तेवढंच इथं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. किती आहे, 7 इंच. तर इथं 7 इंचावरती मार्किंग करून घेऊया. पहा असं छाती 40 आहे तर त्याचा चौथा भाग होतो 10.
तर इथं ते आपण मार्किंग करून घेऊ आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 32 कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी मिक्स केला आणि 1.5 इंच आपलं हे मार्जिन. तुम्हाला हिथं हवं असेल तर तुम्ही 2 इंच मार्जिन घेऊ शकता. हे अंतर जे आहे शोल्डरचं हे आपल्या पूर्ण शोल्डरवरती डिपेंड आहे, कोणाचं कमी असतं कोणाचं जास्त असतं. इथे आपण 3 इंच गळ्याची रुंदी घेऊ. इथं मी 6 इंच गळा घेते पाठीमागचा, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स केलं, 6.5 इंच आलं पहा. आणि इथून ही असं 3 इंच घ्यायचं आहे आणि एक बॉक्स बनवायचा. बॉक्स बनवल्यानंतर इथून पहा या कोपऱ्यातून तुम्हाला आकार जमत नाहीत तर 1 इंच घ्या, 0.75 इंच घ्या, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने आकाराला पाहिजे असा पहा. तर 0.75 इंच भरते, 1 इंचावरती पॉईंट दिलता, परंतु आपला आकार कुठं परफेक्ट येतो हे पाहायचं तर 0.75 इंच घ्या पहा या पद्धतीने, तर गळा एकदम आपला परफेक्ट आलेला आहे. आता राहिलं मुंडा खोली, म्हणजे मुंड्याला आकार देण्यासाठी आपल्याला किती घ्यायचं आहे. तर पहा इथून आपण 10 इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस किती घेतो, 1.25 इंच, परंतु इथे आता कमी गळा आहे, 5-6 गळा आहे, तर इथं घ्यायचं आहे 1.5 इंच. तर इथून मी असं 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि जो काही मुंडा आहे 7 इंच घेतलेला त्याचा मध्य करायचा झाला 3.5 इंच. इथे आपण नेहमी जसं डाऊन करतो त्याप्रमाणे डाऊन करायचं आहे अर्धा इंच. सरळ यायचं पहा आणि मगच आकार असे द्यायचे, डायरेक्ट आकार देऊ नका असे पहा, तुम्ही असं जॉईंट करू नका. मी आता हा आकार स्ट्रेट आले पहा असं, आणि मग इथून असा हा आकार जो आहे तो थोडा असा फिटिंगच्या थोडासा असा आतमध्ये आणायचा, डायरेक्ट असा मिळवायचा नाही. पहा मी सर्व पॉईंट तुम्हाला अगदी छोटे छोटे सर्व सांगत असते. हा जो आकार आहे पहा मी आता घेतलेला, इथून असा इथं आतमध्ये असा आणून मिळवलेला आहे पहा, जवळपास इथं अर्धा इंच असा आतमध्ये असं मिळवलं ह्या रेषेमध्ये, आणि मग परत इथून असं डाऊन करायचं. आता जर तुम्ही असे हे डायरेक्ट पहा मी आकार दिलेला आहे हा इथं, तसा जर आकार तुम्ही दिला तर पहा घोळ येतो, म्हणून आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. आकार देण्याची सुद्धा पहा एक ट्रिक असते, त्या पद्धतीनेच आकार द्यायचे असतात, असे जास्त बाहेरून असे आकार द्यायचे नाहीत. तर इथून मी किती घेतलं, 1.5 इंच घेतलेलं आहे. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 1 इंच, कोपऱ्यातून घ्यायचं आहे 1 इंच पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी. इथं सुद्धा असं 0.25 इंच यायचं आहे आतमध्ये, एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि हा आकार जो आहे तो पुढच्या मुंड्याचा असा द्यायचा. तर थोडक्यात काय, हे आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे कमी गळा जेव्हा असतो तुम्ही त्यावेळेस ही जी खोली आहे इथून ही 1.5 इंच घ्यायची पाठीमागच्या मुंड्यासाठी आणि पुढच्या मुंड्यासाठी इथून घ्यायचं आहे 1 इंच पुढच्या मुंड्यासाठी. या पद्धतीने आकार द्यायचे. आणि इथून जे मी हे पहा आतमध्ये घेतलेली आहे तिरकी लाईन पुढच्या मुंड्यासाठी, ती सुद्धा घ्यायची आहे 0.25 इंच. म्हणजे काय होतं, घोळ अजिबात येत नाही. तर यासाठी पहा छोट्या छोट्या ट्रिक्स ज्या आहेत ते ब्लाऊज परफेक्ट येण्यासाठी फॉलो कराव्या लागतात. तर डीप नेक आपलं बरेच वेळा झालेलं आहे. अजून एकदा मी तुमच्याशी शेअर करीन सर्व, म्हणजे कॉलरचा ब्लाऊज असो, बोट नेक ब्लाऊज असो किंवा 5-6 इंचाचा गळा, 7-8 इंचाचा गळा, 9-10 इंचाचा गळा आणि 11-12 इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही मुंड्यामध्ये कसे बदल करायचे, शोल्डरमध्ये कसे बदल करायचे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व समजावून सांगेन. म्हणजे पहा तुम्हाला कोणताही ब्लाऊज कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आता इथे टक्ससुद्धा आता हा गळा आपला छोटा आहे म्हणून टक्ससुद्धा आपल्याला थोडा उंचीमध्ये मोठा घ्यावा लागणार आहे. इथून घ्यायचा आहे 4.5 इंच आणि उंचीला जवळपास 5-5.5 इंच तुम्ही असा टक्स घेऊ शकता. जशी ब्लाऊजची उंची असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. इथं घेतला आपण 5 इंच, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं आपण जे मार्जिन मिक्स केलेलं आहे पहा 1 इंच टक्ससाठी ते आपल्याला इथं घ्यायचं आहे. हा टक्स झाला या पद्धतीने. परत इथे अर्धा इंच वरती जायचं असं आणि असं तिरकं कट करायचं. हे करायचंच आहे कटिंग, म्हणजे ब्लाऊज फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो आणि कुठेही घोळ येत नाही. तर आता तुम्हाला समजलंच असेल कुठे कसं मार्किंग करायचं आहे, शोल्डर कसे घ्यायचे, मुंडा कसा घ्यायचा. आणि फ्रंट पार्टचं कटिंग जसं आपण नेहमीप्रमाणे करतो, कटोरी असो, फोरटक्स असो किंवा प्रिन्सेस, जसं तुम्हाला घ्यायचं आपण जसं नेहमी कटिंग करतो त्या पद्धतीनेच इथे 2.5 इंचावरती क्रॉसपट्टी कटोरीचा आकार देऊन घ्या. कारण यामध्ये पहा शोल्डरमध्ये पुढचा गळासुद्धा आपला 5-6 इंचाचाच असतो आणि पाठीमागचा गळासुद्धा 5-6 इंचाचाच असतो. त्यामुळे पाठीमागच्या आणि पुढच्या गळ्यामध्ये काही अंतर नाही राहत. त्यामुळे पहा शोल्डर जे आहेत ते आपल्याला काही कमी जास्त करावे लागत नाहीत. म्हणून पहा इथे मी फ्रंट पार्टचं काही ड्राफ्टिंग दाखवलेलं नाही, हेच सर्व येणार आहे. फ्रंट पार्टमध्ये शोल्डर मुंडा हे सेमच येणार आहे.
तर अजून एकदा मी तुम्हाला सांगते पहा, जो काही मुंडा आहे त्याचा मध्य करायचा, निम्मा करायचा, त्यातून आपल्याला 1 इंच वजा करून शोल्डर घ्यायचा आहे आणि जेवढं शोल्डर घेतलं आहे तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. आणि मुंड्याला आकार देताना मागचा मुंडा जो आहे, मागचा मुंडा तो 1.5 इंचावरती घ्यायचा आहे आणि पुढचा मुंडा जो आहे तो 1 इंचावरती घ्यायचा आहे. डीप नेकमध्ये 1.25 इंचावरती घ्यायचा. 9 आणि 10 इंचाच्या 9च्या पुढे जेव्हा गळा असेल त्यावेळेस तुम्ही 1.25 इंच इथं घ्यायचं आहे पाठीमागचा मुंडा आणि 0.75 इंच फक्त 0.75 हा पुढचा मुंडा घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये मुंड्यामध्ये घोळ येत नाही. तर अशा प्रकारे मी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.